कुठची मालिका तुला जास्त आवडते का तुझी मालिका सोडून?
<laughs>
किंवा अशी कोणती मालिका आहे ज्यामुळे तुला असं वाटतं की मी पण पाहिजे होते?
नाही, म्हणजे मला असं मालिका सगळ्या आवडतात, पण एवढं नाही आवडत, पण मला हो दे धिंगाणा खूप आवडतं.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्टार प्रवाह परिवाराचा पुरस्कार सोहळा लवकरच आपल्या भेटीला येत आहे आणि त्या निमित्ताने रेड कार्पेटवर माझ्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांची लाडकी spruha dali. हाय स्पृहा, कशी आहेस?
हॅलो, मस्त, तुम्ही कसे आहात सगळे?
मस्त. आणि तुला भेटून खूप छान वाटतंय. आपण खूप महिन्यानंतर भेटलोय आज. किती छान दिसतेस. आणि तू मला सांग, आज ह्याच्यामध्ये खास एक स्पेशल तुझा काय टच आहे की ह्यातलं तू काय सांगेस की मला हे आवडलंय तर मला हे घालायचंय आज?
Thank you. म्हणजे मला मेहंदी काढायची होती, हे बघा, आणि हे thank you.
ते छान. बरं, आज पुरस्कार सोहळा आहे. मला सांग, तुला तू ज्यावेळेस ऍक्टिंग सुरू केलीस त्यावेळेस तुला पहिला पुरस्कार कोणता मिळाला आठवतं तुला?
ते
लहान जेव्हा होतीस तू, अजून छोटी होतीस तेव्हा.
तेव्हा मला पहिला पुरस्कार सर्वोत्कृष्ट बालकलाकार.
हो, रंग माझा वेगळा.
हो.
क्या बात आहे, छान वाटलं असेल ना तुला ते?
हो.
आणि आता तू ज्या मालिकेमध्ये काम करतेस ती मालिका खूपच वेगळी आहे, त्यातली भाषा वेगळी आहे. मला सांग, आता ह्यासाठी किती एक्साइटेड आहेस?
अ, मी खूप एक्सायटेड आहे.
काय वाटतंय ह्यावेळेस? एक प्रत्येक वेळेला रेड कार्पेट असतो की सगळ्यांना भेटायची खूप उत्सुकता असते, सगळे इतर मध्ये सगळे कलाकार भेटतात, तू सगळ्यात जास्त कोणाला भेटायला जास्त एक्साइटेड आहे?
अ, मी सगळ्यांनाच भेटायला एक्सायटेड असते, म्हणजे अगदी सगळ्यांनाच. आणि मला मी सगळ्यांचे सिरियल्स बघते कधी कधी, म्हणजे टाइम मिळाला की. सो मला सगळ्यांचंच काम खूप आवडतं.
क्या बात आहे. पण स्पृहा, सगळ्यांना हा प्रश्न पडतो, तू इतकी छोटी आहेस, तू अभ्यास पण करते, शाळेत जातेस, प्लस हे सगळं छान इतकं काम करतेस, कसं मॅनेज करतेस हे सगळं?
अ, म्हणजे ह्या सिरियलसाठी मी मध्ये मध्ये स्कूलला जायची आणि मध्ये मध्ये शूटिंग करायची. कधी कधी सुट्टी व्हायची स्कूलला आणि अभ्यास पण राहायचा. मग आता मी स्कूलला डेली जाते, सो मी अभ्यास माझ्या फ्रेंड्सकडून मागवून घेऊन कव्हर करते.
वा, शाळेमध्ये तुझी फुल हवा असेल ना?
नाही, असं काही
दिसतेस टीव्ही वरती दिसते, सगळ्यांसोबत काम
असं काही नाही.
पण तुझ्या सगळ्या फ्रेंड्स कडून तुला एक छान स्पेशल ट्रीटमेंट मिळत असेल ना, का असं पण नाही?
नाही, असं काहीच नाही आहे, आम्ही नॉर्मली भेटतो.
मालिकेच्या निमित्ताने आपण कायम सेटवरती भेटतच असतो, पण आता आज आपण रेड कार्पेटवरती भेटलोय. स्पृहाला ज्या वेळेला कळलं की आता अवॉर्ड फंक्शन येत आहे, पुरस्कार सोहळा येतो आणि आता छान रेड कार्पेटवरती जायचंय, काय एक तयारी सुरू केलेलीस किंवा काय तुला असं कधी टेन्शन येतं का गं की आता ह्यावेळेस काय नवीन घालायचं किंवा आता ह्यावेळेस काय असेल?
म्हणजे आई मला आधीच सांगते, आईने डिसाईड केलेलंच असतं की तुला आज हे घालायचंय, आज तुला हे घालायचंय.
क्या बात आहे. म्हणजे ह्यावेळेस तर हे लुकचं क्रेडिट आईला.
हो.
क्या बात. तर दाखवशील मला तू छान एवढी हेअरस्टाईल केली, दाखवतेस मला?
क्या बात आहे. बरं मला सांग, तू इतक्या सगळ्या मालिका बघतेस, म्हणालीस मगाशी, कुठची मालिका तुला जास्त आवडते का तुझी मालिका सोडून? किंवा अशी कोणती मालिका आहे ज्यामुळे तुला असं वाटतं की मी पण पाहिजे होतं?
नाही, म्हणजे कसं असं मालिका सगळ्या आवडतात, पण एवढं नाही आवडत, पण मला हो दे धिंगाणा खूप आवडतं.
क्या बात आहे. तिथे जाऊन खूप मजा येते ना का?
हो.
क्या बात आहे. खूप छान वाटलं मला स्पृहा तुझ्याशी गप्पा मारून आणि अशीच वेगवेगळ्या मालिका आमच्या भेटीला येत राहा. Thank you so much and wish all the very best. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.